नमस्कार शेतकरी मित्रांनो, 7/12 दुरुस्तीबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट लोकमत ॲग्रोने आपल्या पोर्टलवर दिलेली आहे. 7/12 उताऱ्यामधील चुकांच्या दुरुस्तीसाठी वापरण्यात येणाऱ्या 155 कलमाबाबत तहसीलदारांवर आता निर्बंध घालण्यात आलेले आहेत, अशी ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला मी सविस्तर सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, 7/12 उताऱ्यामधील चुकांच्या दुरुस्तीसाठी वापरण्यात येणाऱ्या 155 कलमाबाबत तहसीलदारांवर आता निर्बंध घालण्यात आलेले आहेत. यापुढे 155 कलमाचे आदेश ऑनलाईनच करावे लागणार असून ऑफलाईन फेरफार करता येणार नाही, असे स्पष्ट आदेश भूमी अभिलेख विभागाने दिले आहेत. त्यामुळे या कलमांच्या नावाखाली करण्यात येणारे गोरखधंदे आता कायमचे बंद होणार आहेत. मित्रांनो, पूर्वी 155 कलम वापरून जे 7/12 उताऱ्यामधील जी दुरुस्त आहे तर ती तहसीलदार हे करत होते, परंतु आता भूमी अभिलेख विभागाने याच्यावर पूर्ण बंदी घातलेली आहे. मित्रांनो, ही जी कलम आहे तर ही कलममध्ये आता निर्बंध लावण्यात आलेले आहेत. ही कलम वापरून आता तहसीलदार 7/12 उताऱ्यावर काही छेडछाड किंवा काही चूक दुरुस्त करू शकत नाही. आता ही जी चूक दुरुस्तीची प्रोसेस आहे तर ही पूर्ण 100% ऑनलाईनच करावी लागणार आहे. फेरफाराची नोंद कशी व कुणी केली याची ऑनलाईन पडताळणीही होणार असल्याने तलाट्यांपासून तहसीलदारापर्यंत सर्वांनाच डोळ्यात तेल घालून फेरफार नोंदणी विहित मुदतीस कराव्या लागणार आहेत. मित्रांनो, भूमी अभिलेख विभागाने याबाबत सविस्तर परिपत्रक काढले आहेत, त्यात या सूचनांचा अंतर्भाव केला आहे. यापूर्वीच्या तरतुदीनुसार केवळ हस्ताक्षर किंवा हस्तलिखित चुका महाराष्ट्र महसूल अधिनियम 1966च्या 155 या कलमाद्वारे दुरुस्त करता येत होत्या. आता एकही फेरफार ऑफलाईन नोंद होणार नाही. यावर नियंत्रण करण्यासाठी किंवा नियंत्रण आणण्यासाठी भूमी अभिलेख विभागाने आता कलम 155 नुसार काय करावे किंवा काय करू नये यासाठी स्वतंत्र परिपत्रक जारी केले आहे. त्यानुसार आता या कलमाचा वापर केल्यानंतर किंवा कलमाचा वापर केल्यावर आदेश ऑनलाईन देण्यात येणार आहे. असा एकही फेरफार आता ऑफलाईन नोंदविता येणार नसल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच अर्थ न्यायिक तसेच महसूल न्यायाधिकाऱ्याकडून देण्यात आलेल्या आदेशांच्या फेरफार नोंदणीही ऑनलाईनच देण्यात येणार आहे. या फेरफारवर नोंदणी एका दिवसात कराव्या लागणार आहेत. महसूलच्या नोंदणीसाठी विहित मुदत मात्र पाळावी लागणार आहे. पूर्वी आदेश फेरफार केल्याची नोंद केली किंवा केली नाही याची माहिती ठेवली नव्हती. आता तलाट्यांच्या लॉगिनला आदेश मिळाल्यानंतर त्यांची नोंद केव्हा, कशी व कुणी केली याची ऑनलाईन पडताळणी केली जाणार आहे. त्यामुळे नोंदणी बंधनकारक करण्यात आल्या आहेत. पूर्वी यासाठी संबंधितांना तलाट्याकडे हेलपाटे मारावे लागत होते. मित्रांनो, बघा, ही महत्त्वपूर्ण अपडेट सर्व शेतकरी मित्रांसाठी आलेली आहे. आता जी फेरफार नोंदणी किंवा 7/12 दुरुस्ती जेवढ्याही फेरफार नोंदणी आहेत तर त्या ऑनलाईन पद्धतीने करण्यात येणार आहे मित्रांनो, आणि लवकरात लवकर या फेरफार नोंदणी ऑनलाईन पद्धतीने कराव्यात असे आदेशसुद्धा भूमी अभिलेख विभागाने दिलेले आहेत.
ही महत्त्वपूर्ण अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण नवनवीन अपडेटसाठी चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओवर तो जय हिंद, जय महाराष्ट्र.